भाषणाचा कार्यक्रम होणार आहे. यासाठी प्रत्येक कार्यक्रम म्हणल्यानंतर त्या ठिकाणी कुणीतरी बोलायला पाहिजे आणि अध्यक्ष कुणीतरी पाहिजे त्या कार्यक्रमाचं हे करण्यासाठी. त्यामुळं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर किसन सखाराम कोकाटे यांनी स्वीकारावं अशी मी सगळ्यांच्या वतीनं त्यांना विनंती करत आहे.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि समुदाय, माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका असे मी. झेंड्यामध्ये तीन रंग असतात. सगळ्यात वरती केसरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा. पांढऱ्या रंगात निळ्या रंगाचे अशोक चक्र असतात, त्याला चोवीस आऱ्या असतात.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आज माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ते ऐका अशी माझी नम्र विनंती.
झेंड्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा गोविंद कोकाटे. मी आता पहिली शिकते. आज पंधरा ऑगस्ट आपण आपले देशचे भारताचे स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. हम नन्हे नन्हे बच्चे, हम नन्हे नन्हे बच्चे, जननी की जय जय गाएंगे, भारत की ध्वजा उड़ाएंगे. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सर्व लढणाऱ्या सैनिकांना माझा सतत प्रणाम. जय हिंद, जय भारत.
आम्ही तुला काय दोन शब्द सांगते, तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्रते. हा माझा मानाचा मुजरा. या भारत देशाला देण्यासाठी मी या तिरंगी झेंड्यात
नमस्कार मित्रांनो.
ह्या तिरंगी झेंड्यात तीन रंग असतात. वरती केसरी, मध्ये पांढरा, खाली हिरवा. या अशोक चक्र असतात, त्याला चोवीस आरे असतात.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काय दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांती चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा आपला राष्ट्रध्वज आहे. त्यात तीन रंग आहेत, केसरी, पांढरा आणि हिरवा. त्यामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे, त्याला चोवीस आरे आहे. तेवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझे नाव आर्ध सीताराम मोरे. आज पंधरा ऑगस्ट साजरा करण्यासाठी इथं जमलो होतो. प्रथम सर्वांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण झाला. पंधरा ऑगस्ट हा पंधरा ऑगस्ट भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. एवढं बोलून माझ्या छोट्याशा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे असे माझे नमन. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा यांची धरता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा यांची धरता कुणी नजर वाकडी करिता. हा मन व्यास पूर्ण फुले वाहू वाहू द्या रे. हा दे जायाचे बाण जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
जे हात चुकलेले दगडांच्या वर्षावाला, जे हात चुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात. सामर्थ्य नावे जावे व्यर्थ काय अर्थ येऊ द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
Good morning everyone, my name is Sanandi. I am in second class. Today is fifteenth August and I wish you all a very happy Independence Day. It is national festival of India. This day moment. Jai Hind.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि ते जमलेले माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन तीन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लेक वाचवा, देश वाचवा, स्त्री जन्माचे स्वागत करूया अशा घोषणा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. कारण आजच्या समाजामध्ये मुलगी पोटात वाढते असं म्हटलं की मुलीला पोटातच मारतात का? हा मुलीवर अन्याय करतात. मुलींनाही जगण्याचा हक्क आहे, त्यांना जगू द्या. पोटातील ते छोटंसं बाळसुद्धा म्हणत असेल की आई मला पण जगायचं आहे, मला पण हे जग बघायचं आहे. जन्माला येऊ दे ना फक्त, मुलगाचा वंशाचा दिवा असू शकतो का नाही? मुलीसुद्धा आपल्या आई वडिलांचा आधार बनतात, मुलींचाही गौरव केला पाहिजे. म्हणूनच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की मुलीला मारू नका, त्यांना जन्माला घाला व वाढवा. मी सुद्धा एका मुलगीचा आहे याचा मला अभिमान वाटतो. एवढे बोलून मी आज छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला काही चर्चा नाही ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. दीडशे वर्ष आपल्या देशावर इंग्रजांची गुलामगिरी होती. त्यांनी आपल्यावर कितीतरी कडक कायदे लादले होते. यात भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी लोकांनी त्याविरुद्ध लढा दिला. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सावकार नाना पाटील, तात्या टोपे, भगतसिंग अशा अनेक वीरांनी जीवाची पर्वा केली नाही. सर्वांच्या प्रयत्नाने यश आले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. तेवढे बोलून मी माझ्या छोटीशी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्र आधार करेल. जिजाबाईंनी स्त्रियांना घडवले, यामुळे त्यांच्या हातून स्वराज्य निर्मितीचे पवित्र कार्य घडले. सर्व जनता सुखी झाली. मराठ्यांचे स्वतंत्र राज्य तयार झाले. माता कशी असेल याचा आदर्श जिजाबाईंनी निर्माण केला. जिजाबाईंना माझे कोटी कोटी सलाम. एवढे बोलून मी माझे छोटी भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाठ झाले नाही ना, मग जाऊ दे. नाही विषय मी
अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजी वर्ग, इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला ज्योतिबा फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. ज्योतिबा फुले थोर समाज सुधारक होते. अठराशे एकावन्नमध्ये मुलींसाठी शाळा काढली. आपली पत्नी सावित्रीबाई तिला शिकवून शिक्षिका बनवले. कष्ट कष्टकरी लोकांना शिक्षण मिळाले पाहिजे, त्याशिवाय देशाचा विकास होणार नाही. त्यासाठी शिक्षणाचा प्रसार केला. एवढे बोलून मी माझे स्वतःचे भाषण. जय जय महाराष्ट्र.
कारण आता सगळ्याच कोणाची भाषणे मी काय नाव नाही लिहिलेले.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी आदिलशाह, निजामशाह, मोगलशाह यांच्याविरुद्ध अनेक लढाया केल्या. त्यांच्या दरबारात सर्व जाती धर्मातील निष्ठावान माणसं होती. त्यांच्या अंगी चांगले गुण होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना केली, जनता सुखी केली, रयतेचे राज्य निर्माण करून जगापुढे एक आदर्श राजकारभार करून दाखवला. एवढे बोलून मी माझ्या छोटे भाषणाबद्दल जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या देशाची राजधानी दिल्ली येथे आपल्या देशाचे पंतप्रधान लाल किल्ला व राष्ट्रीय ध्वज फडकवतात. सर्वांना भारतभर स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा केला जातो. त्याशिवाय सर्व विकासाची गंगा वाहिली जाते. पंतप्रधान देशालाही संदेश देतात. पुढील कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांना, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नावगाव येथे झाला. स्त्री प्रथम शिकले पाहिजे, पुरुषाप्रमाणे तिला ज्ञान हक्क मिळाला पाहिजे, त्याशिवाय समाजात सुधारणा नाही हे त्यांनी मनोमन जाणले होते. त्यांच्यासाठी त्यांनी स्वतः प्रथम शिक्षण घेतलं व नंतर मुलींसाठी पुण्यात शाळा सुरू केली. अपमान, शिव्या, शाप सोसावा लागला प्र लागला प्रसंग चिखल शेण यांचा मार सोसावा लागला. त्यांनी माघारी घेतली नाही, म्हणूनच आज सर्व क्षेत्रात मुली चमकत होते. सावित्रीबाई सावित्रीबाईंचे आनंद उपकार होते. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन आणि जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला मी दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतपणे ऐका ही माझी नम्र. आपल्या भारत देशावर इंग्रजांनी कडक कायदे लादले. भारतीय लोकांचे अतोनात हाल झाले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, पंडित नेहरू, सावरकर यांचे एपे भगतसिंग अशा अनेक नेत्यांनी जीवाची पर्वा केली नाही. त्यांच्या पर त्यांच्या प्रयत्नांना यश आले. आपल्या भारत देशात पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य दिनाच्या या शुभ मुहूर्तावर मला माझे विचार मांडण्याची संधी मिळाली याचा आनंद वाटतो. आज बरोबर शहात्तर वर्षापूर्वी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. ही स्वातंत्र्य लढ्याची गाथा एका दिवसात वर्णन करता येणार नाही. हा दिवस आपल्या प्रत्येक भारतीयासाठी खूप महत्त्वाचा आहे. इंग्रजांनी आपल्या देशावर दीडशे वर्षे राज्य केले. ते व्यापाराच्या निमित्ताने आपल्या भारत देशात आले आणि हळूहळू आपल्या भारत देशाला ताब्यात घेतले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सावरकर, लाला लाजपत राय अशा या अनेक थोर नेत्यांच्या प्रयत्नाने आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. या अशा अनेक थोर नेत्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका अशी माझी नम्र विनंती. इंग्रजांच्या अत्याचार आणि म्हणून सरता प्रार्थना कंटाळून भारतीय जनता एकवटली आणि त्यातून सुटका करण्याचा निर्धार केला. सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद यांनी क्रांतीची आग पसरवली आणि प्राणांची आहुती दिली. एकोणीसशे सत्तेचाळीसचा दिवस आपल्या भा आपल्या सुवर्ण दिवस ठरला आपण आणि आपला भारत स्वतंत्र झाला. एवढे बोललो मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काय दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी विनंती. आज या स्वातंत्र्य दिना सोहळ्याच्या निमित्त आपण आपल्या देशाने केलेली प्रगती चर्चा करतो. त्यांच्याबरोबर आपला महान स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्यासाठी दिलेलं थोर पुरुषांना विसरता कामा नये. स्वातंत्र्य हा दिन एक ऐतिहासिक क्षण आहे. शहात्तर वर्षापूर्वी आजच्या दिवशी भारताला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. आपली राजधानी दिल्ली येथे मा पंतप्रधानांच्या हस्ते लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केली संबोधित करतात. आपला महान स्वातंत्र्य देशाला सैनिकांनी श्रद्धांजली मी अर्पण करतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रांजली. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आपल्या भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शिवस्वातंत्र्य सैनिकांना वंदन करतो. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझ्या छोटीशी भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग, इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार हे तुम्ही शांत ऐकावे अशी माझी विनम्र विनंती. ज्याच्या हाती पाण्याची दोरी ती राष्ट्राच्या उद्यान करी, जिजाबाईंनी शिराळण गवे. त्यामुळे ते आता सुसार स्वराज्य निर्मितीचे पवित्र कार्य घडले. सर्व जनता सुखी झाली. माता कशी असावी याचा आदर्श जिजाबाईंनी निर्माण केले. हा जिजाबाईंनी माझे कोटी कोटी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालमित्र, आज मी तुम्हाला काय दोन शब्द सांग मी शांत आहे अशी माझी नम्र होती. लोकमान्य टिळक त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी येथे चिखलगाव येथे झाला. ते त्याचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. भारताला इंग्रजांच्या ताब्यातून मुक्त करण्यासाठी ते अस्वस्थ ठरले. स्वराज हा माझा जन्मसिद्ध आहे हक्क आहे आणि तो मी अशी अशी त्यांना घोषणा केली. त्यांना अनेक वेळ तुरुंगात जावे लागले. अशा ह्या महान नेत्यांना माझे कोटी कोटी जय हिंद, जय महाराष्ट्र.
वर्ग आणि इथं जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या प्रिय देशाला इंग्रज राजवटीच्या पारंत्र्यातून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. आपल्या पिढीतल्या सर्वांच्या दृष्टीने एकोणीसशे सत्तेचाळीस साल म्हणजे ऐतिहासिक साल होय. माणूस असो वा देश, स्वातंत्र्यासारखे वसुरे सुख नाही. अनेकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. अठराशे सत्तावन्नचा उठाव तात्या टोपे, झाशीची राणी यांनी गाजवले, तर पुढे भगतसिंग, सुखदेव, चापेकर बंधू, वासुदेव फडके यांनी शस्त्राने हा लढा चालू ठेवला. टिळक, गोखले, आगरकर यांनी इंग्रजांकडून आपल्या लेखणीवर होणारा अन्याय आणि जुलूम याची जनतेला जाणीव करून दिली. कित्येक क्रांतिकारक हसत हसत फासावर चढले. पुढे महात्मा गांधींकडे देशाचे नेतृत्व आहे. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या स्वतंत्र सैनिकाच्या आणि जनतेच्या अथक परिश्रमानंतर आणि बलिदानानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून आपण हा ऐतिहासिक स्वातंत्र्य दिवस साजरा करतो. स्वातंत्र्य हा सण देशाच्या कानाकोपऱ्यात साजरा केला जातो. त्याच्या उत्साहाने सर्व सरकारी व खाजगी संस्था, शाळा, कार्यालय मध्ये पाहायला मिळते. या दिवशी आपण सर्वजण देशभक्तीच्या वातावरणात बुडलेलो असतो. जे एवढं बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग, आज माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला दोन शब्द सांग, तुम्ही ते मुकाटा नाही का? आपण आपल्या भारत देशाचे स्वतंत्र देश करणार आहात. आणि काय रे ते?
ये ये नाही का?
झेंड्याने माझे
कोटी कोटी प्रणाम.
कोटी कोटी प्रणाम.
जय हिंद.
जय हिंद. जय महाराष्ट्र.
छान टाळ्या वाजवा. कारण की नाही की नाही इथपर्यंत या विद्यार्थ्यांचं भाषण होणार आहे. आता तुम्ही घाब त्यांना हसले का ते पोरं घाबरतील. बाळा बोल ना, येतंय ना तुला? तू म्हणणार ना मला भाषण करायचे, नाव सांग तुझं आणि भाषण कर.
माझे नाव कैवल्य अंकुश बाबाई, मुक्काम पोस्ट तळेरान, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शाळा अंगणवाडी केंद्र कोकाटेवाडी.
पुढचं करा सुरुवात. अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय
अरे मी नाही म्हणणार, तुला म्हणायचंय.
आणि ते जमलेल्या बालमित्रांनो, मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐका, ही माझी नम्र विनंती. आपला भारत देश स्वतंत्र, एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण.